या व्हिडिओमध्ये ग्राहकांची फसवणूक करणाऱ्या प्रत्येक ज्वेलर्सची मी पोलखोल करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ आवर्जून पूर्ण बघा. ग्राहकांची फसवणूक होण्यामागे सगळ्यात महत्वाची तीन कारणं असतात. पैकी पहिलं कारण असतं की ग्राहक एन्क्वायरी करताना ज्वेलरला फक्त मेकिंग चार्जेसची चौकशी करतात. दुसरं सगळ्यात महत्वाचं कारण, ग्राहकांनी ज्वेलरला ट्वेंटी टू कॅरेट गोल्डचा त्या दिवशीचा एक्झॅक्ट गोल्ड रेट विचारला पाहिजे. आणि तिसरी सगळ्यात महत्वाची चूक जी ग्राहकांकडनं होत असते, जिथे ज्वेलर्स फ्रॉड करत असतात, ती अशी की Gross weight आणि Net weight separate दिलेलं असतं, पण काळ्या मण्यांचं, स्टोनचं शंभर टक्के वजन ते वजा करत नाहीत. त्याच्याबद्दल आणखी डिटेल माहिती घेण्यासाठी डिस्क्रिप्शन आवर्जून वाचा. तर प्रत्येक ग्राहकांना क्लॅरिटीने आणि कॉन्फिडन्सने दागिना खरेदी करण्यासाठी ट्वेंटी टू कॅरेट गोल्डच्या एक्झॅक्ट रेटसाठी दागिन्यांच्या भरपूर व्हरायटीसह अगदी माफक मेकिंग चार्जेस सकट तुम्हाला ज्वेलरी खरेदी करता यावी आणि तुम्हाला ज्वेलरी खरेदीचा आनंद घेता यावा याच्यासाठी दिवाळीपर्यंत आम्ही प्रत्येक सोमवारी शोरूम ओपन ठेवणार आहोत. तर शोरूमचा पत्ता आहे श्री कुबेर ज्वेलर्स, कुबेर चेंबर्स, इंचगिरी मठाच्या समोर, विजापूर रोड, सोलापूर. नक्की आम्ही वाट बघतो.